नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्यावेळेस आहे ना थोडेसे व्हिडिओ आहे ना उशिरा येत आहे, तर त्याच्यामुळे सॉरी. खरं तर एडिट करायला आहे ना वेळच नव्हता, पण आता थोडंफार म्हणजे मला वेळ भेटलेला आहे, तर त्याच्यामुळे ना सगळे काही व्हिडिओ मी आता एडिट करते आहे आणि तुमच्याबरोबर मी शेअर करते आहे सगळे. तर आता हा जो व्हिडिओ आहे ना, म्हणजे ह्या व्हिडिओचे ना मी दोन पार्ट करणार आहे. तर एक पार्ट म्हणजे गणपतीचा आणि त्याच्यानंतर दुसरा पार्ट गौराईचा येणार आहे व्हिडिओचा. तर पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला आहे ना मी हरतालिकेच्या पूजेपासून तुम्हाला सुरुवात करते. तर हरतालिकेची पूजा झाल्यानंतर आहे ना कसं दुसऱ्या दिवशी लगेच गणपती बाप्पाचं आगमन होतं. तर ते काही सगळं काही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथं छानपैकी माझी ना हरतालिकेची पूजा आहे ना मस्त अशी झाली. खूप प्रसन्न वाटतं खरंच आहे ना सकाळी सकाळी ना हरतालिकेची पूजा झाल्या झाल्यानंतर. तर आता इथे ना आमच्या इथे अशी पद्धत आहे की सकाळीच पूजा करतात, म्हणजे बाराच्या आत पूजा करतात हरतालिकेची. सो ती माझी काही सगळी झालेली आहे. त्याचनंतर मी इथं तुम्हाला आहे ना डेकोरेशन दाखवते गणपती बाप्पाचं आणि गौराईचं. तर ते थोडंफार राहिलेलं आहे. त्याचनंतर आज रात्रभर तरी जागरण होणारे आहे आमचं डेकोरेशनचं. कितीही प्रयत्न केला ना तरीही ते थोडं का होईना राहतच आणि आदल्या रात्री ना पूर्ण रात्र जागून ते डेकोरेशन करावंच लागतं. कितीही प्लॅनिंग केली तरी. आम माझं तर आमचं दरवेळेचंच आहे म्हणजे की कितीही प्लॅनिंग केलं, काहीही जरी झालं तरी रात्रीचंच डेकोरेशन आम्ही करतो. तर आता बघू शकता इथं आहे ना गौराईचं पण आहे ना आम्ही लगेच करून घेतो ह्यावेळेस, म्हणजे थोडंफार डेकोरेशन आहे ना बरोबर करता येतं. आणि ह्यावेळेस कसं चार दिवसमध्ये गॅप आहे गौराईचा, त्याच्यामुळे ना भरपूर असं व्यवस्थित करता येईल. तर बघूया म्हणजे आता आपण, मी तर म्हणते आहे पण कसं होतं आहे काय ते सगळं काही आहे ना तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर आता इथं रुचिका सगळ्या माळा वगैरे लावून घेते आहे आणि आदित्यचं आहे ना म्हणजे तिला मदत करणं चालू आहे आणि मी जरा वेळ आराम करत होती, कारण की ना खूप थकलेली होती मी. त्याच्यामुळे रुचिका म्हटली आई मी सगळं काही करते. आणि तिच्या बाबांचं आहे ना चालू होतं तिला हे सांगणं की असं कर तसं कर. तर बघू शकता आता इथे ना हे सकाळचं आहे, तर डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे, लाईटिंग वगैरे सगळं काही आहे ना करून झालेलं आहे. त्याचनंतर आता थोड्या वेळाने बाप्पाला आणायला जायचं आहे. तर मी काही सगळं घरातलं म्हणजे आवरायला घरात थांबणार होती, कारण की ना गणपती बाप्पाला जेव्हा आपण आणतो तेव्हा ओवाळायचं वगैरे असतं, त्याच्यामुळे मी घरीच थांबते. तर आता हे सगळेजणं काही आहे ना बाप्पाला न्यायला गेलेले आहे. तर थोडीफार गर्दी तर असतेच जेव्हा गणपती बाप्पाला आपण आणायला जातो, कारण की सगळेच निघालेले असतात बाप्पाला आणण्यासाठी. तर आता आहे ना कसं गाडी यांना चालवावी लागते, त्याच्यामुळे मग ह्यावेळेस ना रुचिकाच म्हणजे दरवेळेस तीच आणते म्हणजे बाप्पाला. तर आता तिने घेतलेलं आहे बाप्पाला आणि मग आता घरी आणल्यानंतर आहे ना छानपैकी बाप्पाचं स्वागत करणार आहे. छानपैकी त्यांना ओवाळायचं आहे पाणी वगैरे त्यांच्यावरनं हे करून आणि त्याच्यानंतर आहे ना मस्तपैकी ना पूजा वगैरे करून घेणार आहे. तर सुरुवातीला आता इथे पूजा आहे ना मी ना आम्ही पहिले बाप्पांचं जी मेन मूर्ती आहे ना त्यांना आहे ना स्थापना करणार आहोत त्यांची. आणि म्हणजे मीच करते पूजा, मी काही ब्राह्मणाला वगैरे बोलवत नाही. दरवर्षी मीच पूजा करत असते, म्हणजे यांना पूजेला बसवते आणि काही मंत्र वगैरे जे असतात तर तेच मी म्हणत असते. तर सगळ्यात पहिले ना बाप्पांना बाप्पांची इथं स्थापना झाल्यानंतर जे घरातले आपले जे बाप्पा असतात ना मग त्यांना आहे ना छानपैकी अभिषेक वगैरे घालून आणि त्यांना पण आहे ना जे आपण मूर्ती आणलेली असते बाप्पांची तर त्यांना पण आहे ना तिथं स्थापन करायचं असतं. मग जेव्हा आपण बाप्पांना आहे ना विसर्जन करतो ना तेव्हा पण आहे ना मग दोन दिवस का होईना ज्या त्या जागेवर आहे ना आपण त्या बाप्पांना ठेवायचं असतं. म्हणजे ना आपल्याला असं आहे ना उणीव भासत नाही आहे बाप्पा गेल्यानंतर, त्याच्यामुळे. तर आता इथं छानपैकी ना आम्ही सगळेजण आहे ना बाप्पांची आहे ना पूजा वगैरे करून घेतो.
तर चला आता इथे छान अशी पूजा वगैरे झालेली आहे. तर आता इथं बाप्पांची ना आरती करायची आहे. तर आणि हो, तुम्हाला सांगायचं विसरलीच की ह्यावेळेस आमची थीम आहे पर्पल. तर सगळं काही तुम्हाला आहे ना आता हे म्हणजे आहे ना डेकोरेशन आहे ना पर्पलच दिसणार आहे. तर दरवेळेस आता कसं येल्लो, ग्रीन, पिंक घेऊन झालेलं आहे, प्लस रेड पण झालेला आहे घेऊन. तर म्हणून म्हटलं ह्यावेळेस आहे ना वेगळं काही तर पर्पल. तर म्हणून आहे ना सगळ्यांचं आम्ही ठरवलं की ना म्हणजे मिळून ठरवलं की ह्यावेळेस आपण पर्पल थीम ठेवूया. तर आता इथे छान अशी ना बाप्पांची आरती चालू आहे. स सगळ्यांनी ना आरती घेतली बाप्पांची.
Oh, could this be reality? Oh, could this be reality?
तर आता इथे ना बाप्पांसाठी मस्त असा नैवेद्य बनवलेला होता. मी सकाळी सकाळी ना आज लवकर उठली आणि खूप छान असा नैवेद्य बनवलेला होता. मोदक तर पहिले बनवले आणि मी मोदक आहे ना पहिल्या दिवशी ना पुरणाचे बनवते आणि मग नंतरून आहे ना दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी वगैरे ना खिरापतीचे वगैरे असे बनवते. पण सगळ्यात पहिले मी पुरणाचेच मोदक बनवते आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मग पुरणपोळी, मग भाजी वगैरे, वडी असं काही सगळं बनवलेलं होतं मी, वरण भात वगैरे.
तर ते तुम्हाला दिसलंच. त्याच्यानंतर आता हे आहे संध्याकाळी. संध्याकाळी ना छानपैकी ना परत एकदा गणपती बाप्पांची आरती घेतली आणि त्याच्यानंतर आहे ना ह्या सगळ्यांना आहे ना गणपती अथर्वशीष आहे ना वाचायला बसवलं. तर छान अशी मस्त अशी आरती झालेली आहे. तर गणपती बाप्पा कसे वाटले आमचे ह्या वेळेचे तर नक्की सांगा. इतकं प्रसन्न वाटत होतं ना, मी तर आहे ना खरं सांगते इत दुपारी नंतर होणे म्हणजे जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना खूप वेळ असं मस्तपैकी गणपती बाप्पांकडे ना बसून आहे ना मस्त माझा अथर्वशीष बाकीचं वगैरे सगळं काही आहे ना असं निवांत बसलेली होती. कारण की नंतरून काय होतं मला आहे ना नंतरून वेळच भेटत नाही. कसं गौरीची पण तयारी वगैरे करायची असते, बाकीची भरपूर अशी कामं असतात मला. त्याच्यामुळे ना आजचं जेवढा मला वेळ भेटला ना तेवढा सगळा काही आहे ना मी गणपती बाप्पांसमोरच भजन म्हणा किंवा गाणी म्हणा सगळं काही आहे ना मी असं निवांत करून घेतलं. म्हटलं नंतरून चार पाच दिवस तर मला काही करायला भेटणार नव्हतं, म्हणून आज न सगळं काही निवांत केलेलं आहे मी. तर आता इथे श्रीपादचं आहे ना थोडं थोडे शब्द हे होत होते, त्याच्यामुळे मग तुम्हाला आहे ना हे करत होत विचारत होता. सो आता छानपैकी त्यांनी ना तिघांनी पण आहे ना अथर्वशीष बोललेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आहे ना रुचिका, मी आणि माझ्या मोठ्या नणंदबाई आहे ना आम्ही ना पुण्यामध्ये गेलो. मला ना थोडंफार गौरीचं सामान घ्यायचं होतं, त्याचबरोबर म्हटलं आता आहे ना गणपती बाप्पांचं आहे ना दर्शन पण घेऊ. आणि जेवढे मानाचे जेवढे गणपती आहे ना तेवढे तर नाही शक्य झाले, पण एक चार पाच आहे ना आम्ही छान आमचं दर्शन झालं. आणि म्हणजे गर्दी तर होती कारण की दुसराच दिवस होता तरी पण गर्दी होती. तर एक दोन ठिकाणी आहे ना छान असं दर्शन झालं. तर ते तुम्हाला पुढे गेल्यानंतर मी दाखवतेच. आणि छान असं आहे ना बाजारपेठ मस्त अशी फुललेली होती गौरी गणपतीची. आणि थोडंफार मग म्हणजे थोडंफार नाही भरपूरच सामान घेतल्या गेलं. मग नंतरून माझं भरपूर अशी खरेदी झाली. गर्दीमध्ये वगैरे असं काही शूट मी केलं नाही, थोडंफार जिथं गर्दी कमी होती ना तिथं मी शूट घेतलेलं आहे. आणि छान असं आहे ना बाकीच्या गणपती बाप्पांचं आहे ना दर्शन झालं. आतमध्ये वगैरे आम्ही काही गेलो नाही कारण की खूप फिरलेलो होतं आम्ही. सकाळचं निघा निघालेलो होतं तर आम्हाला संध्याकाळी आहे ना सहा वाजले घरी यायला. गर्दी पण लागली. त्याचबरोबर आहे ना ब बघू शकता तुम्ही एवढी तर काही नव्हती गर्दी, पण तरी पण दर्शन आमचं छान झालं.
तर आता इथे घरी आल्यानंतर आहे ना आरती आरतीसाठी ना माझ्या जावेचे ना दोन्ही मुलं पण आलेले होते. तर छानपैकी इथे ना आमची आरती पण झाली आणि त्याचबरोबर आहे ना मला कसं फराळाला सुरुवात पण करायची होती आणि त्याच्यामुळे मग आहे ना इथं मस्त अशी ना मुलांची ना धमाल मस्ती चालू होती आरती करताना. त्याचबरोबर आणि हे म्हणत होते चिमूला, तो माझ्या लहान जावेचा मुलगा चिमू, तर त्याला म्हणत होता अरे थोडाफार डान्स वगैरे कर. तर त्याचं आहे ना म्हणजे तो थोडासा लाजत होता, जास्त काही असं केला नाही त्याने, पण थोडंफार केला त्याने. तर रुचिका पण त्याला आहे ना थोडंफार साथ देत होती की कर म्हणून तू. तर आता हे सगळं काही झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी यांचं तिघांचं इतकं माझ्या मागे लागलं होतं की नाही आम्हाला गणपती बाप्पाला आहे ना यावेळेस आहे ना पिझ्झा द्यायचा आहे, पिझ्झाचा प्रसाद दाखवायचा आहे, गणपती बाप्पाला पिझ्झाची पार्टी द्यायची आहे. तर ह्या तिघांचं ना इतकं म्हणजे सकाळपासनं माझ्या मागे लागलेले होते. तर त्याच्यानंतर मग काय ऐकावंच लागलं मला. आणि मस्तपैकी ना खरं तर ॲक्च्युली ना बहाणा होता हा, पण ठीक होतं त्यांचं मनापासून चालू होतं की नाही आम्हाला ह्यावेळेस बाप्पांना आहे ना पिझ्झाची पार्टीच द्यायची आहे. तर मग मस्तपैकी ना बाप्पांना आहे ना पिझ्झा मागवला होता.
No sponsor, not sponsor. One minute.
अरे बाप्पा एकदम खुश असणार आहे आज आणि तुमच्यावर हसत पण असणार आहे. तर आता इथे गौऱ्यांची ना सजावट पण कंप्लीट झाली आहे, थोडी राहिली म्हणजे. त्यावेळेस आमचं सगळं पर्पल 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 आहे. का आदित्य?
Purple purple purple.
हे बघा पिझ्झाच पिझ्झा आहे आज, पिझ्झा पार्टी आहे बाप्पांची. करते ना. आणि आता इथं पिझ्झा पार्टी झाल्यानंतर मी गौऱ्यांची साडी नेसवण्यासाठी ना बोलवत असते, कारण की ना मला ना एवढं शक्य होत नाही म्हणून. आणि छान नेसवतात, वेगवेगळ्या प्रकारचे नेसवतात. आपल्याला कसं एकच टाईप येते त्याच्यामुळे, आणि मला कसं वेगवेगळं करायला फार आवडतं, त्याच्यामुळे ना मग मी दरवेळेस बोलवत असते. तर आता इथे तयारी करून ठेवते मी, साडी आदल्या रात्रीच आहे ना नेसून ठेवत असते गौऱ्यांची, आणि ज्वेलरी पण आहे ना मी लगेच घालून ठेवते. म्हणजे दुसऱ्या दिवशी ना कशी घाई व्हायला नको, त्याच्यामुळे मग असं होतं की नको हा दागिना राहिला तो दागिना राहिला, त्याच्यामुळे आदल्या रात्रीच आहे ना मी छानपैकी ना जे सूट होतं तेच आहे ना मग मी व्यवस्थित आहे ना घालून ठेवते. तर आता इथे तयारी करून ठेवलेली आहे आणि ते मी व्यवस्थित आहे ना झाकून ठेवत असते. आणि आता इथे ना कापड टाकायचं चालू आहे, तर बघू शकता तुम्ही.
अरे ते असं चांगलं नाही दिसणार. मी सांगतो ना तुला.
अरे
बिचाऱ्याने एवढी मेहनत घेतली मगापासनं, कंबर वाकवलं
नाही नाही, मी त्याला नाही म्हटलं होतं, तू करून बघ एवढंच म्हटलं.
पुढच्या वेळेस तो
त्याने.
सांगतो.
करणारच नाही तो.
नाही करा, धर बेटा, धर. कर खाली, उलटा कर.
खाली का?
सांगतो ना तुला गोष्ट.
टच कर.
पान पराग, पान पराग, पान मसाला.
नाही, त्याला नाही पकडायचं. जाऊ दे मागे.
ते पान मोजायचं जा.
ते बघ किती आहे, आता बघ किती आहे.
तर चला मंडळी, आता याच्या पुढचा व्हिडिओ खरंच खूप सुंदर आहे, कारण की गौराया आतमध्ये वगैरे कसं घेणार आहे मी हे सगळं काही तुम्हाला आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. कारण की हा व्हिडिओ आहे ना खरं सांगते खूप मोठा झाला असता, म्हणून सेकंड पार्ट बनवलेला आहे, तर नक्की बघा.